साहेबांनी सुरुवातीला राज्याचे प्रमुख या नात्याने चालू केली आणि नंतर पण अनेक मुख्यमंत्र्यांनी ते टिकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, ही गोष्ट नाकारता येणार नाही. परंतु त्यावेळेस त्यांची भाषणं, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं व्हिजन जे आता आपल्याला MIDC दिसतात, अनेक जे आपल्याकडं धवल क्रांती झाली असेल, उद्योगधंद्यामध्ये आपल्या इथं क्रांती झाली असेल, आपल्याकडे शेतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बदल झाले असतील, त्या सगळ्यांचा पाया रचण्याचं काम त्या काळामध्ये चव्हाण साहेबांनी केलं. त्याच्यामुळं महाराष्ट्र कदापि चव्हाण साहेबांना विसरू शकत नाही, ही आपल्याला सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आम्ही देखील राष्ट्र महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असलो तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे. आम्ही आमचा एक नेता म्हणून जे त्याच्यामध्ये चव्हाण साहेबांच्या विचारांनीच पुढे जाण्याचा आम्ही सतत प्रयत्न करत असतो. चव्हाण साहेबांचा आदर्शच आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सहकारी डोळ्यासमोर ठेवून पुढची वाटचाल त्या ठिकाणी करत असतो आणि आम्हाला त्याच्याबद्दलचा अभिमान आहे, त्याबद्दल आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान देखील मिळतं. त्यामुळे मी पुन्हा एकदा मला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की त्यांनी घालून दिलेल्या दिशेनी, रस्त्यानी आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे, सगळ्यांनी एकोप्याने राहिलं पाहिजे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र अधिक जोमाने पुढे देण्याच्या करता सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आजच्या पुण्यतिथीच्या दिवशी आपल्या चव्हाण साहेबांना खरी श्रद्धांजली ठरेल. पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो.
दादा, सीएम पदाचा फॉर्म्युला काही ठरलेला आहे का?
सरकार कधीपर्यंत स्थापन होणार?
काही नाही, आम्ही तिघे बसू आणि ठरवू. काही फॉर्म्युला वगैरे काही नाही आमच्याकडं.
पण देवेंद्र फडणवीसांना वाढता पाठिंबा मिळतोय.
त्याच्यामध्ये ऐका तरी, तुम्ही लगेच दुसराच प्रश्न काढताय. काल माझी नेता निवड आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी केली, सर्व अधिकार मला दिले. मला वाटतं एकनाथराव शिंदेंची नेता निवड काल संध्याकाळी केली, त्यांना सर्व अधिकार दिलेले आहेत. आता भारतीय जनता पक्षाचे त्यांनी नेता निवड काय करायचं काय नाही त्यांचं काहीतरी ठरलेलं असेल. आज तो मोठा पक्ष तिथं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही नंतर तिघही एकत्र बसू, वरिष्ठांशी त्या बाबतीमध्ये सगळ्यांशी आमच्या सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि राज्याला अतिशय मजबूत अशा प्रकारचं स्थिर सरकार आणि खूप लोकांच्या अपेक्षा आमच्याबद्दल वाढलेल्या आहेत. पत्रकार मित्रांनो, मी सहज बघत होतो, राज्याची निर्मिती 1 मे 1960ला झाली. आज आपण आहे 25 नोव्हेंबर 2024. ह्या कारकिर्दीमध्ये जेवढ्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जागा ज्यावेळेस काँग्रेस पक्ष मजबूत होता तेव्हा 222 पर्यंत गेलेलो होता. आज तो आकडा 232 ते 33 पर्यंत पोहोचलेला आहे. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एखादी युती, एखादी आघाडी, एखाद्या अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळालेलं चित्र आपण पहिल्यांदाच बघतोय. वेगवेगळ्या लाटा आल्या. इंदिराजींची लाट आपण बघितली, मोदी साहेबांची 2014ची लाट आपण बघितली, आपण त्या ठिकाणी राजीव गांधींची पण लाट त्या बाबतीमध्ये बघितली, अनेक मान्यवरांच्या लाटा आपण बघितल्या. परंतु यावेळेस महाराष्ट्राने वेगळंच काहीतरी ठरवलेलं होतं. आम्ही योजना चांगल्या दिल्या, केंद्र सरकारने आम्हाला मोदी साहेबांनी त्याच्यामध्ये मनापासून मदत केली. आम्ही त्याच्यामध्ये ज्या लाभ देणाऱ्या योजना होत्या, जेवढी आमची ताकद, आमची म्हणजे आपल्या तिजोरीची ताकद होती, ते विकास कामावर कुठल्याही प्रकारचा परिणाम न होऊन देता त्या योजना सर्वसामान्य लोकांच्यापर्यंत, म्हणजे विशेषतः महिलांच्यापर्यंत, माझ्या शेतकरी बांधवांच्यापर्यंत, बळीराजाच्या माध्यमातून दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पर्यंत आणि युवा युवतींच्यापर्यंत, अशा सगळ्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि त्याच्यात जात पात धर्म भेदभाव असलं काही केलं नाही. सगळे जे त्याच्यामध्ये बसले, जो काही आम्ही त्यांना हे लावलं होतं, दंडक लावलेलं होतं, त्या दंडकाप्रमाणे जे जे बसले त्या सर्वांना आम्ही ह्या योजनेचा लाभ दिला आणि त्याचाही आम्हाला जनतेने, मतदारांनी खूप चांगला प्रतिसाद दिला.
लाडक्या बहिणीचा
शपथविधी दादा, शपथविधी नेमका कधी होणार आहे या संदर्भातलं काय ठरलेलं आहे?
आज मी सकाळी उठून आम्ही तिघं चौघही इथं डायरेक्ट आलो. त्या संदर्भात आता इथून मी जाणार आहे पुन्हा कोल्हापूर. आम्ही सगळेच मुंबईला जाणार आहोत. मुंबईला गेल्यानंतर त्या संदर्भात ठरवू. आपण मध्ये जे बातम्या देत होत्या, 27 तारखेच्या आत सरकार आलं पाहिजे, स्थापन झालं पाहिजे, नाही तर राष्ट्रवादी राजकारणी, असं काही नाही, असं होऊ शकत नाही. कारण आता काल मला वाटतं निवडणूक आयोगाचे लोक पण राज्यपाल महोदयांना रात्री भेटले, त्यांनी सांगितलं आमची प्रोसिजर सगळी व्यवस्थित पार पडलेली आहे आणि त्यांनी पण ती लिस्ट दिली, कोण आमदार 288 मतदारसंघात कुठल्या पक्षाचे कुठले आमदार निवडून आलेले आहेत, सगळं त्याची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे आता तर आम्हाला एवढं बहुमत आहे की समोर म्हणजे त्यांना आज विरोधी पक्ष नेता करण्या इतपत पण जागा कुठल्याच पक्षाला त्यांच्या मिळालेल्या नाहीत. ही वस्तुस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. तरी आम्ही म्हणजे एकनाथराव असतील, मी असतील, देवेंद्र असतील, आमची सगळी महायुती असेल, आम्ही त्यांना विरोधकांचा मान सन्मान ठेवण्याची जी परंपरा आहे, जी पद्धत आहे, ती पद्धत त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवू. विरोधी पक्षाचं नाही मिळत, मी एकंदरीत आपण नाही का सभागृह चालवत असताना एक रिस्पेक्ट देतो समोरच्यांना, कारण ते पण लोकांचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडतील, आम्ही ते प्रश्न सोडवण्याचे मनापासून हे करू, प्रयत्न त्या ठिकाणी करू. आमच्याही सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना, सहकाऱ्यांना ह्यांनाही सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊ, अधिकाऱ्यांना पण IAS IPS सगळी ही लॉबी आहे त्यांनाही विश्वासात घेऊन आता खूप जबाबदारी आमच्यावर आहे. 5 वर्ष हे सरकार मजबूतीनं चालणार आहे. केंद्राचं सरकारला अजून 4.5 वर्ष केंद्रात ते काम करणार आहे. त्याच्यावर केंद्र आणि राज्य सरकार मिळून राज्याच्या विकासाकडं, प्रगतीकडं, कसं राज्य सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर आपलं राहील, ही जी काय आपली परंपरा आहे एक नंबर ठेवायची, ती परंपरा देखील आम्ही ठेवण्यास कुठं कमी पडणार नाही अशा प्रकारचं.
दादा, ज्या लँडस्लाईड
दादा रोहित दादा, रोहित दादा, दादा
रोहित पवार आता भेटले, रोहित पवार आता
दादा दादा
दादा, रोहित दादा, रोहित दादा तुम्हाला भेटले येतात
भेटले, पाया पडले, काय आशीर्वाद दिला तुम्ही?
नाही नाही, त्याला म्हणजे हो का, आपल्या इथं एक पद्धत आहे, मराठी संस्कृती आहे, आपण वडीलधाऱ्यांचा. आम्ही पण जर लवकर आलो असतो काय, आमच्या त्या पोलिसांनी सर्व आम्हाला शाळेंनी तिकडेच नेलं, नाही तर कदाचित साहेबांची आमची पण इथं गाठ पडली असती. मी, मुश्रीफ साहेबांनी, आमच्या सचिननी, मकरंद, आम्ही सगळ्यांनी दर्शन घेतलं असतं. आपल्यामध्ये वडीलधाऱ्याचं दर्शन घेतात. तुमच्या घरी तुमच्या वडील समान व्यक्तीची भेट झाली तर दर्शन घेता ना तुम्ही?
प्रीती संगमावर संगम बघायला मिळाला असता दादा.
घेतात. अरे बरोबर आहे रे, पण आता काय करतो, ते टायमिंग जुळलं नाही,
ज्या आम्हाला
साहेब.
माझा माईक पडला होता.
दादा,
त्याच्यावर मी डिपार्टमेंटवर पण चिडलो. त्यांनी
दादा परत प्रीती संगम होऊ शकतो का पवार कुटुंबात?
प्रीती हा
आजचा दिवस हा आपल्या चव्हाण साहेबांचं स्मरण करण्याचा आहे. चव्हाण साहेबांच्या बद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात अतिशय आदराची भावना त्या ठिकाणी आहे आणि कायम ती राहणार.
त्यांचं स्मरण करूनच.
आणि चव्हाण साहेबांचा जो विचार आहे तो कधी महाराष्ट्रातली जनता विसरू शकत
दादा मुख्यमंत्री पदा, दादा दादा दादा
दादा, लोक म्हणाला की मी तुझ्या मतदारसंघात आलो असतो तर वेगळं घडलं असतं, असं पण काय
नाही. कोण म्हणलं?
सभा घेतला.
तुम्ही म्हटलं
मी तसं काहीच बोललो
मी सभा थोडक्यात वाचला,
नाही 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 नाही
नाही मी.
सभा झाली असती तर.
थोडक्यात वाचला,
नाही रे बाबा, तुम्ही मनानेच काही पण करण्या उठवता.
दादा
तुम्ही होता इथं, मी बोललो त्याशी. मी त्याला म्हणालो की बुवा तुला शुभेच्छा, तू निवडून आला, चांगलं काम कर, शुभेच्छा दिल्या.
पवार साहेबांचे काही आमदार तुमच्या संपर्कात आहे का?
दादा तुम्हाला मुख्यमंत्री पद,
अनिल पाटलांनी दावा केला की
दावा केला.
अहो महाराज, काल निकाल परवा दिवशी निकाल लागला दुपारी, अजून आमदार पोचायचे. काल आमची 11 वाजता मिटिंग झाली लगेचच का.
दादा विजयाबद्दलच
आणि आज आम्हाला एवढं प्रचंड बहुमत आहे ना, आज असं आहे का किंवा 2-3 आमदार इकडं तिकडं खेचाखेची केली तरच बहुमत होणार आहे, असं नाहीये.
दादा दादा हा जो विजय आहे, हा विजय आपल्याला एक तर अपेक्षित होता का?
दादा मुख्य
आणि दुसरी गोष्ट, ज्या पद्धतीने एवढा मोठा विजय झालाय, विरोधक जे आहेत ते म्हणतात की ईव्हीएमचा घोटाळा आहे किंवा मॅनेज करून सगळ्या पद्धतीने महायुती निवडून आलेली आहे.
हे का आता छत्तीसगड निवडून आलं तिथं ईव्हीएमचा घोटाळा नाही झाला. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीला आमचा दारुण महायुतीचा पराभव झाला, आम्ही पराभव मान्य केला, हा जनतेचा कौल आहे.
बरोबर.
तेव्हा ईव्हीएम परफेक्ट होतं.
का तर त्यांचा विजय झाला. असं नसतं बाबा. त्याच्यामध्ये EVMला दोष द्यायचं काहीच कारण नाही. आम्ही यश अपयश हे मतदारांच्यावर अवलंबून असतं. मतदारांचा विश्वास संपादन करण्याच्या करता महायुती आणि महायुतीच्या घटक पक्षांचे सगळे नेते मंडळी, उमेदवार जसे यशस्वी झाले तसे ते झाले नाही. आज चव्हाण साहेबांच्या साताऱ्यामध्ये एक देखील महाविकास आघाडीचा माणूस निवडून नाही आला.
ते शोकांतिका आहे
शोकांतिका कशी? लोकांना जे पटतं तेच लोक करतात.
दादा. मोठं राज्य भाजपने घेतलं, छोटं राज्य झारखंड काँग्रेसला दिलं, म्हणजे मोठ्या राज्याचं
काल पवार साहेब बोलताना असं म्हटले.
तेव्हा का मी काल पवार साहेबांची ती प्रेस ऐकली.
वलय. ऐक हा,
आता त्याच्यामध्ये ते हरियाणा दिलं आणि ते घेतलं आणि जम्मू काश्मीर. काय होतं, पवार साहेब फार मोठे नेते, त्यांच्या प्रत्येक बोलण्याच्या संदर्भामध्ये बातमी होती, कुठलंही स्टेटमेंट त्यांनी केलं तर. पण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे, ही मॅटर कोर्टात गेलेली होती. सुप्रीम कोर्टाने पण मागं सांगितलेलं होतं की EVMमध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही, EVM machine हे व्यवस्थित आहे. आणि आपल्या एवढ्या निवडणुका झाल्या, सगळ्या काही गोष्टी झाल्या. आता मग पंजाबसारखं राज्य त्यांच्या ताब्यात गेलं, कर्नाटकासारखं राज्य ताब्यात गेलं, तेलंगणासारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, दिल्लीसारखं राज्य ताब्यामध्ये गेलं, अशी कितीतरी राज्य, पश्चिम बंगाल तुम्हाला आठवत असेल ते राज्य ताब्यामध्ये गेलं. अशा गोष्टी झाल्या ना, असं कसं नाही म्हणता तुम्ही?
दादा, लाडकी बहीण
दादा,
दादा,
योजना पत्त्यावर पडली असं महिलांचा टक्का पण मतदानाचा वाढलाय.
हो का, लाडक्या बहिणींनी आम्हाला मनापासून साथ दिली हे आम्ही नाकारू शकत नाही. त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, त्यांचे मनापासून आभार.
संख्याबळ आणि समीकरण पाहता अजितदादांना सीएम पदाची संधी मिळणार नाही असं
दादा, संधी मिळू शकते.
तुला सकाळपासून कोणी भेट
रोहित पवार.
नाही नाही नाही
इतरांनी काय म्हणावं, प्रत्येकाने आपलं आपल्या खाली काय आहे ते बघा ना. आमचं कशाला काळजी करता? आमची काळजी करायला आम्ही सर्व आमदार, आमचं महाविकास महायुती आणि माझ्या पक्षाच्या बरोबर असणारे सगळे आमचे नेतेगण, कार्यकर्ते खंबीर आहेत.
नाही, त्याला जोडून आम्हाला किमान अजितदादा 2 वर्ष तरी मुख्यमंत्री म्हणून बघायला मिळतील असं अपेक्षा आहे
दादा, मिळू दादा, मुख्यमंत्री पद.
कुणाला ते आमचं आम्ही ठरवू.
जनतेला.
दादा, शरद पवार
मंत्रिमंडळाचा काही फॉर्म्युला ठरलेला आहे काय?
दादा,
काल असं म्हटले
जुन्या मंत्र्यांना
दादा,
की आमच्याकडून
कंटिन्यू करणार आहात काय?
दादा.
गेलेले आणि निवडून आलेले जे सगळे नेते आहेत ते आमदार आता निवडून आहेत, त्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आहे तो ठेवला नाही असं कालच्या प्रेसमध्ये शरद पवारांनी म्हटलेलं आहे. काय याच्याकडे बघता तुम्ही?
नाही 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 नाही, तुम्ही कसं बघता? आम्ही आलोय ना, आम्ही ठेवलंय ना, आमच्या इथं चव्हाण साहेबांचा फोटो असतो आणि मग आम्ही बाकीचे तिथं असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आमच्या कुठल्याही फ्लेक्सवर वगैरे बघितल्यानंतर. आणि आम्ही आता का किती दिवस आम्हाला नावं ठेवणार आहे तुम्हाला माहित नाही. आपल्याला एक माहिती आहे का, 78ला जी घटना घडली त्याला चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता.
चव्हाण साहेबांचा पाठिंबा होता, तुम्ही का का पोहोचता आता? सगळे सोयीचं राजकारण नाही रे बाबा चालत. आम्ही केलं की ते चुकीचं. आम्ही आजही म्हणतोय ना की आम्ही चव्हाण साहेबांच्याच विचारांनी चाललेलो आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्याच विचारधारेने चाललेलो आहे, आम्ही सांगतोय ना.
दादा, सातारा जिल्ह्याला मंत्रिपदाची संधी आहे का तुमच्याकडून?
हो आहे.
येस.
मंत्रिमंडळाचा काय फॉर्म्युला ठरलेला आहे का? जुन्या मंत्र्यांना आहे तसं कंटिन्यू केलं जाणार आहे?
नाही, ते आमचं आम्ही ठरवू, त्याचा फॉर्म्युला वगैरे नाही. आमच्यामध्ये काय करायचं ते आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरवू. भाजपनी काय करायचं ते ठरवतील, शिवसेनेने काय करायचं ते ठरवतील.
विरोधी पक्षनेता मिळेल की नाही अशी परिस्थिती एका बाजूला आहे, दुसरा नाही मिळणार नाही, पण
अरे बाबा, 29 असल्याशिवाय विरोधी पक्षनेता मिळू शकत नाही.
साहेब,
राज्यसभेवर देखील आता पुढच्या नियुक्त्या महाविकास आघाडीकडून
त्याचा परिणाम आहे.
दादा, जरा जरा मोठं मन
होतील की नाही अशी शंका आहे.
तुम्ही मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार का?
दाखवून तुम्ही जरा मोठं मन दाखवून विरोधी पक्ष देणार आहे का?
आमचं मन आता फार मोठं मन, मोठं मन. तुम्ही इतकं सोयीचं विचारता. ज्यावेळेस असं काही असतं की केंद्रामध्ये एक 54च्या पुढं आकडा गेल्याशिवाय विरोधी पक्ष नेते मिळालं का? नाही मिळालं. मग इथं कशी अपेक्षा धरता तुम्ही?
सक्षम लोकशाहीसाठी पाहिजे ना विरोधी पक्षनेता.
हो हो, तुलाच करायचं.
दादा, दादा, पहिल्यासारखं साताराकडे तुमचं लक्ष राहणार आहे का?
हो, पहिलं तुझ्याकडे. याच्यात गमतीचा भाग जाऊ द्या. सातारा हा पहिल्यापासून मी पालकमंत्रीपद इथं पहिलं घेतलेलं होतं आणि इथं खूप चांगले कार्यकर्ते, चांगली जनता आहे, चांगले सगळे पत्रकार वित्रकार सगळे चांगले, आणि त्याच्यामध्ये काम करायला मला इथं नेहमीच आवडतं.
चांगले.
मी ज्या ज्या वेळेस अर्थमंत्री म्हणून काम करत आलेलो आहे त्या त्यावेळेस सातारला झुकतं मापच देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कालही केलाय, आजही करतोय, उद्याही करत राहील जोपर्यंत माझ्या हातात आहे.
दादा, दादा, लाडकी बहीणमुळे जो आर्थिक ताण आलाय राज्यावर, एक प्रकारे तुमचीच नाराजी होती अशी एक चर्चा होती, तो ताण आता पुढच्या
हे माझी नाराजी असती तर मी योजना सभागृहात वाचून दाखवली असती का रे? मला जे पटतं, तुम्ही मला इतके वर्ष ओळखता, एखादी गोष्ट माझ्याकडनं चुकली तर मी इथं सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7:30 न पाणी पिता न काही करता इथं बसलेलो आहे, आत्मक्लेश केलेला आहे तो जाणता. मी कशाला काय, मला जे योग्य वाटतं, जे राज्याच्या हिताचं आहे, जे आर्थिक शिस्त न मोडणार आहे त्याच गोष्टी आम्ही करतो. आणि तुम्ही मला सांगा, मी त्यावेळेस 75,000 कोटीमध्ये हे सगळं बसवायचं गणित, आम्ही फायनान्सचे लोक, प्लॅनिंगचे लोक ज्यावेळेस बसलो, काही रिटायर झालेल्या तज्ज्ञांशी पण मी चर्चा केली. म्हणजे तज्ज्ञ म्हणजे कोण, ACS फायनान्स रिटायर झालेले अशांची.
आर्थिक
त्यावेळेस आपलं 6.5 ते 7 लाख कोटीचं बजेट, मागच्या वेळेस 6.5 लाख कोटीचं होतं, त्याच्यात 75,000 कोटी रुपये आपल्याला बाजूला काढायचे, म्हणजे 10% रक्कम साधारण बाजूला काढावी लागत होती. आणि त्याच्यात कुठं कुठं काय काय काटकसर करून ते शक्य होतं, रिसोर्सेस वाढवून ते शक्य होतं, आणि त्या सगळ्याचा विचार करून आम्ही दिलं. यांनी तर ज्या योजना दिल्या होत्या, पत्रकार मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांच्या योजनांची मी बेरीज मारली, त्यांच्या 3 लाख कोटीच्या पुढे योजना जात होत्या. आता 3 लाख कोटीच्या योजना आमचं सरकार द्या, आम्ही ती ह्या गोष्टी करू. अरे बाबांनो, त्याला 3 लाख कोटी रुपये लागतात. पुन्हा म्हणले असते नाही, आम्हाला वाटलं की पूर्वीसारखीच परिस्थिती आहे म्हणून आम्ही सांगितलं. आता तर परिस्थिती, आता काळा पेपर कसला ते मागे काढला होता, व्हाईट पेपर,
व्हाईट श्वेतपत्रिका, श्वेतपत्रिका.
श्वेतपत्रे.
श्वेतपत्रिका काढून असे ते काही खरं नाही. आम्ही पण देवेंद्रजींना पण ह्याचा अनुभव आहे, मलाही खूप वर्षाचा अनुभव आहे, एकनाथरावजींना अनुभव आहे, भुजबळ साहेबांना अनुभव आहे. अनेक जण सिनियर लोक आमच्या मंत्रिमंडळात आहेत ना, असं काय करता?
मंत्रिपदाची रेस सातारा जिल्ह्यात लागून राहिलेली आहे.
26 तारखेला सुनावणी सुप्रीम कोर्टामध्ये होते चिन्हाच्या
नाही,
आता फायनल नाही,
संदर्भात.
तो न्यायव्यवस्थेचा अधिकार आहे, कोर्ट त्यांच्याबद्दलचा निर्णय देईल.
तिन्ही पक्षात
आम्ही आमची बाजू वकिलामार्फत मांडतोय, समोरचे त्यांची बाजू वकिलामार्फत मांडतायत, परंतु आम्ही मुद्दामून जाऊन सभागृहात तिथं बसत नाही. काही काही जण मुद्दामून जाऊन तिथं बसतात. ही एक प्रकारची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न आहे का काय मला कळायला मार्ग नाही.
काल पवार साहेब
सातारा जिल्ह्यातनं दिग्गज निवडून आलेले आहेत आणि सगळ्या दिग्गजांना अपेक्षा आहे की आपण मंत्री व्हावं. सगळे दिग्गज मंडळी आहेत, अगदी शिवेंद्रराजेंपासून शंभूराज देसाईंपासून आबा शेजारी उभे आहेत, सगळ्यांना मंत्रिपदाची अपेक्षा आहे.
मला इतरांचं सांगता येत नाही, मी माझी बाजू व्यवस्थितपणे इथं करणार आहे.
आबा अभिनंदन.
पवार साहेब असं म्हटले की बारामतीमध्ये जर आम्ही उमेदवार दिला नसता तर महाराष्ट्रामध्ये वेगळा संदेश गेला असता.
आत्ताच.
युगेंद्र पवार आणि अजित पवार यांची तुलनाच होऊ शकत नाही. अजित पवारांनी काम खूप केलेलं आहे त्या ठिकाणी.
अहो, तुलना होऊ शकत नाही, इतर पण उमेदवार होते ना. युगेंद्र धंदापाणी करणार आहे, त्याचा काही राजकारणाशी दुरान्वये पण संबंध नाही. त्यालाच बरं माझ्या सख्या भावाच्या त्याच्या मुलाला माझ्या सख्या पुतण्याला उभं करायचं काहीच कारण नव्हतं. मी तर सांगून दमलो की लोकसभेला माझी चूक झाली, चूक झाली, चूक झाली. परंतु चूक झाली म्हणजे काय, घरातलाच माणूस उभा करायचा. काय झालं इकडं आमच्या बाबा आत्राम, तिथेही घरातली मुलगी त्यांच्या विरोधात, त्यांची स्वतःची मुलगी उभी केली. माझ्या इथं सख्खा पुतण्या माझ्या विरोधात उभा केला. अशा अनेक ठिकाणी घरातलीच माणसं काढली आणि उभी केली. त्या शिंगणे तिकडे गेले म्हणून, नाहीतर शिंगणे इकडे असते तर त्यांच्याही विरोधी त्यांची सखी पुतणी उभी करण्याचा चाललेलं होतं. तीच मला सांगत होती, मला सांगितलं होतं की तुझ्या काकाच्या विरोधात उभं आहे. असं नाही पाहिजे. तुम्ही ती व्यक्ती उभी करणारी, काम करणारी असेल, जनमानसामध्ये लोकांनी त्यांचे शिफारस केलेली असेल वगैरे, जरी त्या पक्षाचा तो अधिकार असेल तर काहीतरी त्यांना म्हणजे हे प्रयत्न करायला पाहिजे होतं. तसं नाही झालं. जाऊ दे, आता काय करता. जनतेने सगळ्यांचं बघितलं आणि जनतेने कौल दिलाय. आम्ही तो विनम्रपणे स्वीकारलेला आहे. आमच्यावर जबाबदारी वाढलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एकंदरीत सर्व दूरपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्हाला संघटनेच्या माध्यमातून करायचं आहे.
तुडवतील बाबा.
आम्ही सरकार बघत बघत तेही काम त्या ठिकाणी करू आणि पुन्हा एकदा एक चांगलं वातावरण राष्ट्रवादीच्या बद्दल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करू.
देवाभाऊ, अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे लाडके भाऊ म्हणून निर्माण झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये, तर हे लाडके भाऊ लाडक्या बहिणींची आश्वासनं पुढं अशीच पाळतील का?
अरे बास की आता, बास की आता.
यामध्ये आम्ही ज्या योजना दिलेल्या आहेत ती आश्वासनं पाळणं आमचं कर्तव्य आहे. ज्या योजना दिलेल्या आहेत ते.
Okay, thank you, thank you दादा.